शिववीरभद्र प्रतिष्ठानच्या वतीने श्रावण मासानिमित्त श्री शिवलीलामृत ग्रंथ पारायण सोहळ्यास राहता शहरामध्ये प्रारंभ झाला. पारायण सोहळ्यामध्ये एकशे पंचावन्न भक्तांनी सहभाग घेतलाय. राहता येथील ग्रामदैवत श्री वीरभद्र मंदिरामध्ये गेल्या सात वर्षांपासून दर श्रावणामध्ये राहता येथील शिववीरभद्र प्रतिष्ठानच्या वतीने श्री शिवलीलामृत पारायण सोहळा आयोजित करण्यात येतो. यंदा चोवीस जुलैपासून या पारायण सोहळ्यास प्रारंभ झाला. सुमारे एकशे पंचावन्न भक्तांनी या पारायण सोहळ्यात सहभाग घेतलाय. महिलांची संख्या यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळाली. व्यासपीठ चालक म्हणून वेदशास्त्री अनंत शास्त्री लावर गुरुजी आणि विजय गाडेकर यांनी मार्गदर्शन केलं. बुधवारी म्हणजे सोळा जुलै रोजी सांगता निमित्तानं भव्य मिरवणूक निघणार असून हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के यांचं प्रवचन आयोजित करण्यात आलं आहे. संयोजक बाळासाहेब सोनटक्के, भालचंद्र लोंढे, प्रकाश बेंद्रे, पप्पू कारले, निवृत्ती धुमसे, निवृत्ती बनकर, मंदिर पुजारी सर्जेराव भगत, विजय अगरवाल, बापू खंदारे, निमसे आदी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत आहेत. दरम्यान याविषयी अनंतशास्त्री लावर आणि बाळासाहेब सोनटक्के यांनी अधिक माहिती दिली.
गेली सहा वर्ष श्री वीरभद्र शिवप्रतिष्ठान या मंडळाच्या वतीने वीरभद्र मंदिरामध्ये शिवलीलामृत पारायण हे आयोजित केलं जातं. हे सातवं वर्ष त्याचं आहे. शिवलीलामृत या नावामध्येच त्या ग्रंथाची महती आहे. शिवाच्या लीलाचं अमृत, शिवाच्या ज्या अमृतवत कथा आहेत त्या कथा त्या ग्रंथामध्ये आहेत. श्रावण महिना हा आपल्या देशामध्ये सर्वत्र पवित्र मानला जातो आणि त्याचं निमित्त साधून दरवर्षी या मंडळाच्या वतीने हे कार्य या ठिकाणी होतं. सातव्या वर्षी ते या ठिकाणी आज संपन्न होत आहे. उद्या याची सांगता होईल. सांगतेच्या निमित्तानं हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के यांचं प्रवचन होईल. गावामधून मिरवणूक त्याआधी निघेल. शिवाचं पूजन सर्वांच्या वतीनं या ठिकाणी होईल आणि नंतर महाप्रसाद सगळ्या भाविकांना या ठिकाणी दिला जाईल. असं प्रतिवर्षी होणारं हे कार्य याही वर्षी श्री वीरभद्राच्या आणि शंकराच्या कृपेनं आणि सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी संपादित आहे. धन्यवाद.
वीरभद्र शिवप्रतिष्ठानच्या वतीने श्री वीरभद्र मंदिरामध्ये दरवर्षी शिवलीला पारायण सोहळा आयोजित केला जातो. या शिवलीला पारायण सोहळ्याचं यावर्षी सातवं वर्ष आहे. या पारायणाकरता जास्तीत जास्त महिलांची उपस्थिती भरपूर असते. हे पारायण आमचे गुरुवर्य अनंत शास्त्री लावर, त्याचप्रमाणे वीरभद्र मंदिराचे भगत सर्जेराव भगत व वीरभद्र महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने हा पारायण सोहळा चालू आहे. हा पारायण सोहळा दरवर्षी भरगच्च पद्धतीने होत असतो. या पारायणनिमित्ताने मंदिरासमोर दिनांक सव्वीस रोजी नवनाथ महाराज म्हस्के यांचं प्रवचन होणार आहे व त्यानंतर महाप्रसाद होणार आहे. ओम नमः शिवाय.
News reporter Sandeep Wavhal, S nine media, Rahata.